नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण एक जिथं कोथिंबीरचं कालच पेरणी झालेली आहे तर त्या अक्षरशः लाईव्ह प्लॉटमध्ये आपण आलेलो आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघू शकता इथं या शेतकऱ्यानं पाणी नियोजनासाठी रेन पाईपचा वापर केलेला आहे. कालच या प्लॉटमध्ये झालेली आहे.
पेरणी.
तर तुम्ही पाहू शकता शेतकरी बंधूंनो, रेन पाईपमधलं अंतर जे आहे तर 20 फुटाचं ठेवण्यात आलेलं आहे. सर, रेन पाईपचं अंतर किती आहे? 20 फुटच आहे ना?
हा कमी आहे आता.
म्हणजे 18 फूट, 18 फूट रेन पाईपमधलं अंतर ठेवण्यात आलेलं आहे. तर कालच पेरणी झालेली आहे. सर, किती आहे प्लॉट?
एकरचं थोडं वर येतील. एकर झाला की
एक एकरच्या 1 एकर. बियाणं किती टाकले तिथं?
बियाणे आता हे 36 किलो झालं का बिया? 36 किलो असेल.
36 किलो बियाणं इथं टाकण्यात आलेलं आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता इथं थोडं एक एकरच्या वरी थोडं प्लॉट आहे. तर मार्च महिन्यामध्ये Kothimbir पेरणी करण्यात आलेली आहे. तर या जमिनीमध्ये अगोदर इथं राजमा पीक घेण्यात आलं होतं. तर शेतकरी बंधूंनो, थोडं आपण बऱ्यापैकी माहिती घेऊयात. सर, राजमा काढल्यानंतर एक जमिनीमध्ये काय काय मशागत केली तुम्ही?
रोटर केलं पहिल्या सुरू. रोटर केलं की 4 दिवस थांबले.
रोटर केल्यानंतर 4 दिवस थांबलं आणि रोटरच्या अगोदर पाणी दिलेत का रोटर नंतर?
4, हां, परत रोटर नंतर दिलं, रोटर करून पाणी.
रोटर केल्यानंतर पाणी लावलेत.
हां, स्प्रिंकलरने.
पाणी स्प्रिंकलरने दिलेत का रेन पाईपने? स्प्रिंकलरने.
हां,
तर एक एक जागी किती तास चालवलेत पाणी तुम्ही?
6 तास चालले की
एक एक जागी 6-6 तास पाणी चालवलंय. पाणी द्यायचं कारण सर?
मग ते जे राजमाचं बी पडल्या राहते, काही तण पडलं राहते, ते वापरून निघते, ते हिरडं मरते.
हां हां, ती वापून पण निघतंय आणि बऱ्यापैकी जमीन तापलेली असते, थोडं बऱ्यापैकी हीट पण बाहेर पडते आणि उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे थोडं पाणी जमिनीला पाणी पाजवून जर आपण Kothimbir जर पेरणी केली, खाली थंड असल्यामुळे पण आपल्याला चांगल्या रीती Kothimbir उचलून येते.
हां हां, हेट पण बाहेर पडते. हां, खाली थंड राहते. हां, येते.
तर आता इथं तुम्ही कालच Kothimbir पेरणी केलेत, तर पाणी तुम्ही दिले तर बऱ्यापैकी ओलावा दिसते.
हो,
तुम्ही रात्रीच्यालाच पाणी दिले.
हां, रात्रीच्याच पाणी.
तर रेन पाईप किती तास चालवले एक एक जागी?
आता ही आता आता पहिल्या सुरू 2-2 तास चालवतो. रान फुल्ल ओलं असलं की गरमी लागले होते.
हां हां हां, जमीन थोडी ओली असल्यामुळं थोडं 2-2 तास पाणी चालवले.
हां, पण मग अर्धा पाऊण तास असं आपण कवा 2 दिवसाला देऊ का 3 दिवसाला द्यायची, त्या हिशोबाने चालवतो.
आता इथून पुढे बरेच शेतकऱ्याचं म्हणणं असतो की कोथिंबीरसाठी डेली पाणी द्यावं लागतो, बरोबर आहे?
बरोबर आहे.
तर डेली म्हणजे कमीत कमी अर्धा तास पाणी द्यावं लागेल का 15 मिनिट पाणी द्यावं लागेल का जमिनीच्या प्रकारानुसार?
प्रकारानुसार प्रकार.
जर जमीन जर मुरमाड काळी कसदार जर असेल,
आता वरचीवर पाणी तिथं आपण सारखं जर दिलो तर पुन्हा अर्धा तास चालायचं काम आहे. पण आता पहिल्या थोडं जास्त लागतात.
म्हणजे डेली अर्धा तास पाणी देणं गरजेचं.
हां, आता
पाणी उन्हामध्ये द्यावं का पाणी असं काय आपलं संध्याकाळच्या टायमिंगला द्यावं?
संध्याकाळ संध्याकाळ.
आता बरेच शेतकऱ्याचे लाईट जे आहे ते सकाळच्या सत्रामध्ये असते, रात्रीच्या सत्रामध्ये असते, तर अडचणी येते. त्या शेतकऱ्यांसाठी एवढंच म्हणणं आहे की पाणी नियोजन जर व्यवस्थित जर असेल तर Kothimbir छान येते. कारण की बऱ्यापैकी जमीन जर गरम जर झाली, आपण पाणी जर उन्हाच्या टेम्परेचरमध्ये जर लावलं तर एक कुठंतरी पिकावरती डाग येण्याचे किंवा वाढ खुंटणे किंवा पिवळेपणा होणे असे बरेचसे चान्सेस होतात. तर तसं प्रकार होऊ नये म्हणून शेतकरी जेवढं शक्य होणार तेवढं पाणी तुम्ही थंड वातावरणामध्ये संध्याकाळच्या टायमिंगला देत चला, त्याचा एक तुमच्याशी फायदा होईल. सर, रेन पाईप कोणत्या कंपनीचा वापर केला तुम्ही?
कोठारीचं.
कोठारीचा वापर केलाय.
तर या इकडे बियाणं कोणतं वापर केलं आहेत म्हणलं?
कास्ती.
कास्ती बियाणं, गावरान कास्ती बियाणं इथं वापर केलेलं आहे. तर रेन पाईप किती इंचीचा आहे सर हे?
1.25 इंच 1.5 इंच म्हणतात लोक सगळं ते. 1.5 इंच म्हणतात.
तुम्ही बघू शकता शेतकरी बंधूंनो, रेन पाईप ह्याच्यावरती 40 mmचं रेन पाईप आहे शेतकरी बंधूंनो. हे तुम्ही पाहू शकता इथं तुम्हाला दिसत असेल मार्किंग. 40 mmचं रेन पाईप इथं वापर करण्यात आलेला आहे. 20 फुटीचं स्प्रिंकलरचं पाईप आहे, त्याच्यासाठी ॲडजस्टमेंट ठेवा कनेक्टरचा वापर केलेला आहे. तर 2 साईड कनेक्टर आहे. सर एक कनेक्टर कितक्याला मिळालं तुम्हाला हे?
290ला.
290 रुपयाला कनेक्टर मिळालं. हे दोन घ्यायचं कारण सर दोन्हीतून?
आता इकडे हे आपल्याला kothimbir करायचं ना, इकडं लोक झाले की ह्याला kothimbir करायचं आपल्याला.
हां शेतकरी बंधूंनो तुम्ही पाहू शकतायत. आता हे प्लॉट झाल्यानंतर इथं पण kothimbir करायचे.
म्हणजे आता हे चांगला चांगला प्लॉट झाला ते ह्याला पाणी पुन्हा कमी लागतं वरचीवर, मग ह्याला तर इकडे चालू करायचं आपण.
हां बरोबर. बरं बरं बरं.
हां,
आता हे संपूर्ण जेवढेच रेन पाईप टाकलंय तिथपर्यंतच kothimbir झाले का अजून पलीकडे पण झाले?
नाही नाही, पूर्ण कडक कडक आता टाकायचे पाईप मला ते टाकायचे
पाईप पण तिकडे पण टाकायचे आहे. आता हे लांबी किती आहे सर?
200 फूट.
200 फूट लांबी आहे.
हां,
किती HPची मोटर आहे तुमची?
500 आहे.
5 HPची मोटर आहे. तर एका टायमिंगला किती रेन पाईप चालतात?
मी दोनच चालवतो, मध्ये राहतच नाही, दोघाच्या मधलं अंतर राहतच नाही,
5 फुटाच्या मोटरवरती 200 फुटाचे लांबीचे पाईप आहेत.
दोनच चालवायचं.
तर ॲट अ वन टायमिंगला 2 रेन पाईप चालतात, म्हणजे कमी जास्त प्रेशर होणार नाही. म्हणजे दोन्ही पाणी, ह्याचं बी पाणी आणि त्याचं बी पाणी एक लेवल मिळेल.
हां, एक लेवल मिळते.
आता
म्हणजे कमी तीन चालवलं तर मग मधलं रान राहते थोडं,
हां हां, म्हणजे मधलं हे तुम्हाला जी गॅप जे दिसत आहे तर तुम्हाला पाणी कमी पडतंय.
मधलं घर असतं थोडा थोडा पाणी कमी पडतंय, हवेनं कवा इकडे जातो कवा इकडे जातो, त्यामुळं दोन चालवायचं.
हां, दोनच चालवायचं.
हां
अच्छा अच्छा. तर आता तुमचं सध्याला एक प्लॉट आहे, ह्याच्या अगोदर एक पेरणी केलेलं, त्याचे 19 दिवस भरलेले आहेत.
हां हो हां, चालेल.
तर आज त्याची खुरपणी चालू आहे. तर तिथं पाणी कसं देऊ लागलं? तिथं पण रेन पाईपच आहे, डेली पाणी चालू आहे तिथं.
रेन पाईपच डेली पाणी दिली.
पहिल्याच वर्षी kothimbir केलं आहेत का ह्याच्या अगोदर पण केला होता?
नाही, पहिलीच वेळ आहे माझी आता हे.
पहिल्याच वेळी kothimbir केले तुम्ही. तर आता बरेच शेतकरी kothimbir करायचं म्हणत असतात, तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तर पाणी ज्या शेतकऱ्याकडे आहे ते शेतकरी kothimbir करणार आहेत.
हां, पाणी.
तर त्यांच्यासाठी तुमचा सल्ला काय असेल? म्हणजे बरेच शेतकरी म्हणतात की स्प्रिंकलरच्या माध्यमातून पाणी दिलं तर kothimbir येईल उन्हाळ्याच्या दिवसामध्ये.
हो, ते kothimbir येईल, पण हे ही पाणी ऐकत नाही का, जमिनीला काहीच मारलं नाही त्याला निबरपणा होणार नाही.
हां हां, बघा शेतकरी बंधूंनो, जर स्प्रिंकलरचा जर वापर केला आपण तर थोडं पाणी आपटून पडणार, मग माती घट्ट झाल्यामुळे किंवा ते बरेचसे पानावरती माती वगैरे उडणे असे प्रकार होत असतात.
तो पाणी किती केलं तर आपण आपटून पडतंय. हा येत.
म्हणून सहजासहजी तुम्ही रेन पाईपचा वापर करा. रेन पाईपमुळे जमीन चांगल्या रीतीने फुगून पण येते आणि कमी पाण्यामध्ये आपल्याला चांगली शेती पण करता येतो. तर आता आपल्या भागामध्ये तसं जर विचार जर केला तर kothimbir शेती हे भरपूर प्रमाणामध्ये होते. तर आता प्लॉटवरती डायरेक्ट व्यापारी येत असतात आणि प्लॉट घेऊन जात असतात, म्हणून काय विक्री करायसाठी काय आपल्याला अडचण येणार नाही. तर आता सध्याला सर आता तुमची Kothimbir बाहेर निघायला कमीत कमी 10 ते 11 दिवस लागत असतात.
10-11 दिवस.
तर या 10-12 दिवसाच्या दरम्यान तुमचं पाणी किती वेळ जाणं गरजेचं आहे? इथं 4 वेळेस पाणी देणं गरजेचं आहे.
4 वेळेस, 4 वेळेस गरजेचं आहे देवाचं.
तर किती वेळ म्हणजे एक एक जागी किती तास मोटर चालवा?
आणि आता 2-2 तास पहिले स्वच्छ ठेवायचं. आता हे दोन पाणी 2-2 तास द्यायचे.
आता तुम्ही इथं रात्री पाणी दिलं इथं, तर एक एक जागी 2-2 तास पाणी चालवले तुम्ही.
हां, 2 तास ठेवायचं. हां, पुन्हा मग 1 तासावर चालते. पुन्हा ती थंड एकर जमीन थंड झाली.
आता म्हणजे आज पाणी तुम्ही दिलंय तर इथं पुढलं पाणी कधी द्यायचं?
हां, लगेच आता हे कशी तिकडल्या कडला गेलो पाणी देत की परत चालू करायचं
हा म्हणजे तिकडून जर पाणी जर दिलं तर लगेच म्हणजे इकडून फिरत म्हणजे तिकडे जायचं, असं म्हणजे थांबायचंच नाही.
हां, परत थांबायचं.
इकडून जर झालं तर इकडून चालू करायचं.
हां, चालू करायचं.
बरं बरं बरं. तर प्लॉट जर्मिनेशन व्हायला कमीत कमी 10 ते 11 दिवस लागतात. तर इथं तुम्ही खत किती किती पोते टाकलेत खत?
सुपर टाकलं 3 पोते, 3 3.25 पोते सुपर टाकलं, एक पोतं युरिया.
बरं. आणि बीज प्रक्रिया पण तुम्ही इथं केलेलं आहे.
हा, बीज केलं. हां,
बीज प्रक्रिया उन्हाळ्याच्या दिवसामध्ये करणं गरजेचं आहे शेतकरी बांधवांनो, कारण की बऱ्यापैकी Kothimbir मर होण्याचे चान्सेस, कीड लागण्याचे चान्सेस किंवा Kothimbir जर्मिनेशन होणार नाही असे बरेचसे प्रॉब्लेम होतात. म्हणून या शेतकऱ्यांनी बीज प्रक्रियेचा पण वापर केलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो थोडा आपण बऱ्यापैकी इकडे या. सर, आता हे Kothimbir तुम्ही 36 किलो बियाणं वापर केलं आहे, तर एक तुमच्या अंदाजेनुसार किती माल निघाला पाहिजे? का आपलं डिपेंड पाण्यावरती असतो का फवारणी असतो, खुरपणीवरती, काय असं फिक्स सांगता येणार नाही.
पाण्यावर सगळं हां, खुरपाणी फवारणी सगळं सगळंच आहे ना त्याच्यावर.
बरेच शेतकरी 200 पण कॅरेट काढतात, काही शेतकरी 400 पण कॅरेट काढत असतात.
हो हो हो.
बरं, कोथिंबीरसाठी एकरी खर्च किती येतो बियाण्यापासून तर Kothimbir निघेपर्यंत?
एक काय
जर टोटल जर विचार जर केला, तर नवीन शेतकरी शेतकरी बंधूंनो, तर टोटल जर विचार जर केला बियाण्यापासून तर तुमचं Kothimbir निघेपर्यंत एक 18 ते 20 हजार रुपयेपर्यंत एकरी खर्च जातो.
हो, एवढं
त्याच्यामध्ये तुमचं आता जर रेन पाईपचा जर विचार जर नाही केला, रेन पाईपचा नाही, रेन पाईपचा जर खर्च जर विचार जर केला आपण तर एक 25 आणि 30च्या घरामध्ये एकरी खर्च जात असतो.
20,000च्या पुढे जातं, कमी होत नाही. हे शोध हे ह्याचा खर्च सोडला. हां.
परंतु उन्हाळ्याच्या दिवसामध्ये रेन पाईप टाकणं गरजेचं आहे. हां शेतकरी बंधूंनो, तर थोडं आपण बघूयात की बियाणं किती खोल पडलेलं आहे, त्याचं एक आपल्याला थोडं माहिती मिळेल. सर थोडं इकडे या, आपण बघूयात. कालच पेरणी झालेली आहे, जमीन पण बऱ्यापैकी ओली आहे. तर आपण बघूयात की बियाणं 1.5 इंचावरती पडले का 2 इंचावरती पडले, थोडं आपल्या लक्षात येईल. म्हणजे बियाण्याची सेटिंग कशा पद्धतीने टाकण्यात आलेलं आहे, बियाणं पुढे मागे आहे का म्हणजे जास्त, हे तुम्ही पाहू शकता शेतकरी बंधूंनो, हे तुम्हाला दिसत असेल. हे पहा शेतकरी बंधूंनो, असं समजा की बियाणं जास्तीत जास्त 1.5 इंचाच्या खाली बियाणं पडू नये याची थोडी काळजी घेणं गरजेचं आहे. आणि जेवढं तुमच्या जमिनीमध्ये आर्द्रता टिकून राहणार आहे त्याचा एक तुमच्याशी फायदा होईल. शेतकरी बंधूंनो, अशीच काहीतरी आपण नवीन नवीन शेतकऱ्याची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून परत परत देण्याचा प्रयत्न करूयात. तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप हार्दिक हार्दिक स्वागत, अभिनंदन शेतकरी बांधवांनो.